नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेनंतर सरकारची आणखी एक मोठी योजना शेतकऱ्यांना मिळणार मोफत. काय आहे ही योजना आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. कृषी पंप वीज बिलांची थकबाकी वसुली हे महावितरणापुढे नेहमी आव्हान राहिलं. वीज थकबाकीदार शेतकऱ्यांची वीज जोडणी तोडली असता राजकीय विरोध होतो. त्यामुळे कृषी वीज बिलांची थकबाकी पन्नास हजार कोटी रुपयांवरती गेली आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे. या योजनेची चर्चा राज्यातील घराघरात सुरू झाली आहे. पात्र महिलांना दीड हजार रुपये या योजनेत मिळणार आहे. या योजनेमुळे विरोधकही धास्तावले आहेत. विरोधक योजनेला उघडपणे विरोध करू शकत नाहीत. त्यानंतर सरकारने लाडका भाऊ योजना आणली. या योजनेत बारावी पदवी झालेल्या युवकाला कंपनीत सहा महिने काम करण्याची संधी मिळणार आहे. त्या काळात सरकारकडून त्या युवकाला दर महिन्याला पैसे दिले जाणार आहेत. या दोन योजनेनंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी योजना आणली आहे. त्यात शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज देण्यात येणार आहे. पण काय ही मोफत वीज बिल योजना, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज्यातील शेतकऱ्यांना वीज मोफत मिळणार आहे. सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या कृषी पंप असणाऱ्या शेतकऱ्यांना पाच वर्ष मोफत वीज देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या संदर्भातील शासन निर्णयाचे परिपत्रक काढण्यात आले आहे. ही योजना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत लागू राहणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी ही योजना जाहीर केली होती. राज्यातील चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. यानंतर तीन वर्षाचा आढावा काय आहे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. मोफत वीज योजनेचे तीन वर्षानंतर आढावा घेतला जाणार आहे. त्यानंतर पुढे दोन वर्ष योजना राबवण्याबाबत निर्णय होईल. शासनाच्या या योजनेचा फायदा शेतकऱ्यांप्रमाणे महावितरणाला होणार आहेत का? महावितरणाची कृषी पंपाची वीज बिल वसुलीची चिंता मिटणार आहे. महावितरणाला राज्य सरकार वीज बिलापोटीची चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये देणार आहे. यानंतर महावितरणाची थकबाकी पन्नास हजार कोटी याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. कृषी पंप वीज बिलाची थकबाकी वसुली हे महावितरणापुढे नेहमी आव्हान राहिलं आहे. वीज थकबाकीदार शेतकऱ्यांची वीज जोडणी तोडणी असता राजकीय विरोध होतो. त्यामुळे कृषी वीज बिलाची थकबाकी पन्नास हजार कोटी रुपयांवर गेली आहे. राज्यात मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांकडे कृषी पंप आहेत. राज्यातील तीस टक्के वीज कृषी पंपांकडे लागते. विधानसभा निवडणूक लक्षात घेऊन सरकारकडून योजना जाहीर केल्या जात आहेत, परंतु या योजनेसाठी पैसे कुठून येणार असा प्रश्न विभागाला पडला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे पण आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.